नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गुजराती स्टाईल मस्त असा खमण ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. khaman dhokla आणि नायलॉन खमन हे दोन्हीही वेगळे पदार्थ आहे. जो khaman dhokla आहे हा चणा डाळीपासून बनवतो आणि जो dhokala आहे तो नुसताच बेसन पिठापासून बनवतो. तर आज आपण जो बनवत आहोत ना तो फक्त चणा डाळ वापरून हा जो khaman dhokla आहे तो बनवणार आहोत. बनवायला इतका सोपा आहे ना, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय केला ना तरीही अगदी परफेक्ट बनणार आहे. आणि हा जो dhokala आहे ना यासोबत लागणारी सिक्रेट हलवाईची जी चटणी आहे ना ती सुद्धा आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर इथे मिक्सिंग बाउलमध्ये सर्वात अगोदर आपल्याला एक कपभर चणा डाळ घ्यायची आहे. आता एक कपभरमध्ये जो आपला dhokala तयार होणार आहे ना तो साधारणतः चार ते पाच जणांना पुरेल इतका dhokala आपला तयार होणार आहे. तर मेजरिंग कपाने एक कपभर मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. घरातली कुठलीही वाटी किंवा ग्लास फुलपात्र असेल तर त्याने मोजून तुम्ही ही चणा डाळ घेऊ शकता. तर आता तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर दिलेलं जे प्रमाण आहे हे तुम्ही दुप्पट घेऊन सुद्धा बनवू शकता. आता ही चण्याची डाळ जी आहे ना ती आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्यानंतर हे जे डाळीचे पाणी आपलं राहणार आहे ना ते आपण डाळ वाटण्यासाठी वापरणार आहोत. त्यामुळे ही चण्याची डाळ आपल्याला अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायची आहे. जास्त वेळही ठेवली ना तरीही चालेल, डाळ छान भिजली पाहिजे फक्त. तर आता ही मी तीन ते चार तास छान झाकण ठेवून भिजत ठेवणार आहे. तीन ते चार तासानंतर आपली जी डाळ आहे ना ती छान व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता ह्यातलं जे पाणी आहे ना ते आपल्याला फेकायचं नाही, कारण आपण सुरुवातीला डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते जे पाणी आहे ना ते आपण जेव्हा डाळ मिक्सरला दळू ना त्यावेळेला आपल्याला हे पाणी थोडं थोडं वापरायचं आहे. अगदी थोडंसंच पाणी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. किंवा जर तुम्ही जर डाळ स्वच्छ धुतली नाही ना, जेव्हा ते पाणी आपण यामध्ये वापरू ना त्यात थोडासा वास राहील आणि आपला जो dhokala आहे ना बिघडेल. त्यामुळे सुरुवातीला डाळ स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. सर्व डाळ मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून जे पाणी आपण साईडला काढून ठेवलेलं होतं अगदी पाव कपाच्या आसपास पाणी टाकून हे अशा पद्धतीची आपल्याला ही जी डाळ आहे ती मिक्सरला वाटून घ्यायची आहे. थोडीशी आपल्याला जाडसरच ठेवायची आहे, अगदी नाही अगदी थोडीशी लाईट ही जाडसर ठेवायची आहे, म्हणजे जो आपला खमन जो आहे ना तो खाताना अगदी छान असा लागतो. आता हे जे मिश्रण आहे हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि यात आपल्याला अगदी पाव चमचा एवढा हिंग घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे आपल्याला अगदी तीन ते चार मिनिटासाठी एकाच डायरेक्शनने छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे. हलकं झाल्याच्यानंतर आपलं जे पीठ आहे ना हे छान असं फर्मेटही होईल आणि सर्व जिन्नस छान असे एकजीवसुद्धा होतील. तर ही जी स्टेप आहे ना ती आपल्याला अजिबात स्किप करायची नाही. जेव्हा आपण मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये घेऊ ना तर हे आपल्याला तीन ते चार मिनटं फेटून घेणं गरजेचं आहे. फेटल्यानंतर आपलं जे पीठ आहे मस्त असं फर्मेंट होणार आहे. तर आता हे मी रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे फक्त आपल्याला ही जी स्टेप आहे ती स्किप करायची नाही, तेव्हाच आपला जो ढोकळा आहे ना मस्त असा जाळीदार तयार होतो. तर व्यवस्थित एकजीव झालेलं आहे सर्व मिश्रण. आता झाकण ठेवण्याला आता रात्रभर मी साईडला किंवा एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे फर्मेंट होण्यासाठी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी हे जे पीठ आहे तुम्हाला दाखवते, मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. दह्यामुळे अजून छान व्यवस्थित हे फर्मेंट झालेलं आहे. जर तुम्हाला इथे दही वापरायचं नसेल ना, तुम्ही एक लिंबाचा रस यामध्ये घालू शकता किंवा जे सायट्रिक ॲसिड असतं ते एक चमचाभर टाकून तुम्ही दह्याला पर्याय म्हणून वापरू शकता. आणि जे दही मी वापरलेलं होतं ना ते थोडंसं आंबट होतं, अगदी जास्त कमी आंबटही नसावं, कारण आपलं जे मिश्रण आहे हे व्यवस्थित फर्मेंटसुद्धा झालं पाहिजे. आता हे मिश्रण बरंचसं घट्ट होतं, त्यामुळे मी अगदी पाव कप एवढं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घेतलेली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल हे जे मिश्रण आहे हे जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही ठेवायचं नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण अद्रकची जी पेस्ट आहे ना ती टाकायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, सोबतच काही लसणाच्या कळ्या आणि एक इंच आलं टाकून मस्त अशी जाडसर पेस्ट आपण आता याची तयार करून घेऊया. त्यानंतर ही जी पेस्ट आहे ती आपल्याला ह्या नायलॉन खमनमध्ये टाकायची आहे. त्यामुळे आपला जो ढोकळा आहे ना अतिशय भारी लागतो. लगेचच इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जी लसूण अद्रक हिरवी मिरची जी पेस्ट आहे ना ती टाकून घेतलेली आहे. आता हा जो ढोकळा आहे तुम्हाला किती तिखट किंवा कमी तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही ही जी लसूण अद्रकची पेस्ट आहे ती वापरू शकता. मी अगदी दीड चमचा ही लसूण अद्रकची पेस्ट, त्यानंतर दोन चमचा इथे खाण्याचं तेल टाकलेलं आहे. खाण्याचं तेल टाकल्यामुळे हा जो ढोकळा आहे ना खाताना अजिबात घशामध्ये अडकत नाही, त्यामुळे अगदी दोन चमचे आपल्याला इथे खाण्याचं तेल वापरायचं आहे. पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. आता हे ढोकळ्यासाठीचं जे मिश्रण आहे ना ते इथे तयार झालेलं आहे, छान एकजीव झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे जे या ताटामध्ये आपण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत ना त्याला आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे मी ताटामध्ये हा जो ढोकळा आहे ना वाफवणार आहे, तर तुमच्याकडे जे काही भांडं असेल किंवा कुकरचा डबा असेल किंवा पातेलं असेल त्यामध्ये तुम्ही हा वाफवण्यासाठी ठेवू शकता. फक्त त्याला तेलाने अगोदर ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा छान व्यवस्थित फुलावा किंवा स्पॉन्जी व्हावा याकरता यात मी एक चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट वापरलेला आहे किंवा त्याऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा वापरू शकता. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की फर्मेंट झालेलं आहे त्यामुळे यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो वापरण्याची गरज नाही, परंतु जाळी छान पडावी याकरता आपल्याला यामध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा वापरणं गरजेचं आहे. तुम्ही बिना इनो किंवा सोड्याचाही बनवू शकता, परंतु तो व्यवस्थित फुलला जाणार नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये दोघांपैकी एक तरी जिन्नस हा फुलण्यासाठी किंवा जाळी छान पडावी यासाठी वापरावी लागणार आहे. आता इनो घातलेला आहे, त्यानंतर हे मिश्रण आपल्याला जास्त काळासाठी अजिबात जास्त बाहेर ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. आणि वाफवण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे पाणी आहे ना ते अगोदरच उकळतं असायला हवं, कारण इनोला जेव्हा गरम पाण्याची वाफ लागते ना तेव्हा आपला जो पदार्थ आहे ना छान असा जाळीदार होतो. त्यामुळे कुठलाही वाफवण्याचा पदार्थ किंवा कुठल्याही पदार्थामध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा जर तुम्ही घातला असेल ना, तो जेव्हा तुम्ही वाफवायला ठेवाल ना त्या अगोदर जे पाणी आहे ना ते अगोदरच उकळतं असायला पाहिजे, त्यानंतरच हे वाफवायचं आहे. आता पंधरा मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती आपण हा वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटाच्या अगोदर अजिबात उघडून बघायचा नाही, नाहीतर आपला जो dhokala आहे हा बसतो. त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. पंधरा मिनिटं झाल्याच्या नंतरच हा dhokala उघडून बघायचा, त्यानंतर चेक करायचा व्यवस्थित शिजला आहे की नाही. पंधरा मिनिटामध्ये हा शिजला जातो. तर हे पहा, काडी क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला dhokala जो आहे व्यवस्थित शिजला आहे. गॅस बंद करून थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इथे आपल्याला फोडणी घालायची आहे. तर दोन मोठे चमचेभर तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. मोहरी घातलेली आहे, काही आई हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा आपल्याला टाकायचे आहे. कढीपत्ताही घालू शकता आणि ही जी फोडणी आहे ती आपल्याला ढोकळ्याच्या वरतून घालायची आहे. ही फक्त तेलाची फोडणी घातलेली आहे. बरेच जण यामध्ये पाणी साखर घालतात, तर तुम्ही तशी ही फोडणी यामध्ये घालू शकता. इथे आपला नायलॉन खमणसुद्धा छान व्यवस्थित थंड झालेला आहे. आता कट करून घेऊया. कट करत असताना तुम्हाला इथे समजत असेल आपला जो dhokala आहे हा चणा डाळीचा किती एकदम मऊसूत आणि स्पोंजी झालेला आहे. अगदी मस्त हा dhokala तयार होतो आणि कट करत असताना हा पूर्णपणे थंडच होऊ द्यायचा आणि त्यानंतरच कट करायचा, नाहीतर व्यवस्थित कट होत नाही. तर हे पहा, अगदी मस्त असा स्पॉन्जी जाळीदार हा dhokala या ठिकाणी तयार झालेला आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदाच किंवा नवशिके जर असाल ना तरीही तुमची शंभर टक्के ही नायलॉन खमणची ढोकळी अजिबात फेल जाणार नाही. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर हे पहा, अगदी मस्त हे जाळीदार आपले जे चणा डाळीचे ढोकळे आहे हे तयार झालेले आहे. खायलासुद्धा अतिशय भारी आहे. तर आता यासोबत लागणारी जी हलवाईची सिक्रेट चटणीची रेसिपी आहे ना तीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जाळी अगदी परफेक्ट आलेली आहे, अगदी मस्त हा मौसूदसुद्धा झालेला आहे आणि हा दिवसभर जरी ठेवला ना तरीही हा असाच राहतो. खातानासुद्धा अजिबात घशात कुठेही अडकत नाही. त्यापूर्वी आपल्याला यामध्ये जी आपण सुरुवातीला फोडणी तयार करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि सर्व जी फोडणी आहे वरतून थोडीशी बारीक कोथिंबीर टाकून व्यवस्थित एकजीव करायची आहे. खायला तर इतके भारी लागतात ना, अगदी जसे आपण मार्केटमधून किंवा विकत आणून जे ढोकळे खातो ना अगदी तसेच, उलट त्यापेक्षाही भारी हे ढोकळे लागतात. तुम्ही एकदा तरी ही जरूर रेसिपी ट्राय करून पहा. एकदा जर बनवले ना त्यानंतर तुम्ही कधीच बाहेरून विकत असे जे ढोकळे आहे ना ते आणणार नाही, इतके भारी हे ढोकळे लागतात. लगेचच आता हलवायची सिक्रेट अशी आपण पुदिनाची आणि कोथिंबीरीची जी चटणी आहे ना तीही बनवून घेऊया. तर सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणातच आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. नुसतीच कोथिंबीरची सुद्धा तुम्ही ही चटणी बनवू शकता, परंतु पुदिन्यामुळे अजूनच छान टेस्ट या चटणीला येते. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि अर्ध्या लिंबाचा रससुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे छान अशी आंबट गोड तिखट चवीची आपली जी चटणी आहे ना ती तयार होणार आहेत. अगदी पाव चमच्याच्या आसपास आपल्याला इथे हिंग घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठही घालून घेऊया, एक चमचाभर साखर घालून घेऊया. आता ही जी चटणी आहे ना तुम्हाला तिखट हवी असेल तर इथे तुम्ही साखर स्किप करू शकता, परंतु थोडीशी आंबट गोड तिखट चवीची असेल ना तर छानच लागते. त्यानंतर आपल्या चटणीला छान असा दाटसरपणा यावा याकरता आपल्याला यामध्ये दोन ढोकळ्याचे जे तुकडे आहे ना ते घालायचे. त्यामुळे आपली जी चटणी आहे ना दाटसरही होणार आहे आणि चवीला सुद्धा भारी लागणार आहे. हलवाईसुद्धा सेम ह्याच पद्धतीने हे सिक्रेट वापरून ही चटणी बनवतात, त्यामुळे त्यांची जी चटणी आहे ना मस्त अशी टेस्टी लागते. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी आपल्याला ही चटणी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर चटणी आपली तयार झालेली आहे. जेव्हा ढोकळ्यासोबत लागणारी जी चटणी असते ना ही थोडीशी पातळच असते. तर आता यापेक्षाही अजून पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी वाढवू शकता किंवा घट्ट हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करू शकता, परंतु थोडीशी पातळ चटणी ही छान लागते. तर ढोकळे आपले तयार झालेले आहे, तोडून दाखवते. आतमध्येपर्यंत अगदी मस्त असे हे जाळीदार आपले जे ढोकळे आहे हे तयार झालेले आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.